कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर चार नऊ दोन हजार चोवीस भाजीपाला बाजारभाव आणि आवक. शेतकरी मित्रांनो, सर्व प्रकारच्या भाज्यांच्या आवकेमध्ये दिवसेंदिवस घट होताना दिसते. भाज्यांच्या आवकेमध्ये घट होऊन बाजारभावामध्ये चांगली सुधारणा झालेली आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला आवक दिसेलच. आवक अतिशय मोठ्या प्रमाणात कमी झालेली आहे. कोबी, फ्लावर यांच्या आवकेमध्ये कमालीची घट पाहायला मिळाली. घट होऊन फ्लावरच्या बाजारभाव उच्चांकी निघाल्या. फ्लावर सरासरी बाजारभाव तीनशे रुपये दोनशे पन्नास रुपये या दरम्यान पाहायला मिळाला. तसेच कोबीच्या आवकेमध्ये घट होऊन बाजारभावामध्ये थोडीशी सुधारणा पाहायला मिळाली. शंभर रुपये सरासरी बाजारभाव कोबीचा निघाला. बीट, मका यांची आवक मोठ्या प्रमाणात घटली. बीटची आवक घटून बाजारभाव चांगलेच कडाडले. गोळा बीट, ओव्हर साईज बीट दोनशे रुपये या दरम्यान बाजार निघाल्या. तसेच सुपर बीट दोनशे पन्नास रुपयेपर्यंत बाजार निघाले. मक्याचे बाजारभाव शंभर ते एकशे वीस या दरम्यान पाहायला मिळाले. चला तर इतर भाज्यांचे बाजारभाव आणि आवक पाहूया. Super quality V I P flower साठ नव्याण्णव व्हरायटी तीनशे एक्कावन्न रुपये दहा किलो. काय भाव झाले हो? तीनशे तीनशे वीस. कोणती व्हरायटी? साठ नव्याण्णव. सुपर फ्लावर तीनशे वीस रुपये दहा किलो, साठ नव्याण्णव व्हरायटी. फ्लावर मीडियम क्वालिटी एकशे साठ रुपये दहा किलो. कोबी सुपर क्वालिटी एकशे वीस रुपये दहा किलो. कोबी शंभर रुपये दहा किलो. कोबी मीडियम क्वालिटी ऐंशी रुपये दहा किलो. घेवडा सुपर क्वालिटी पाचशे ते पाचशे वीस रुपये दहा किलो. क्वालिटी पाहू शकताय. पापडी सुपर क्वालिटी सातशे तीस रुपये दहा किलो. काळी तिखट मिरची पाचशे पन्नास रुपये दहा किलो, सुपर क्वालिटी. कारली सुपर क्वालिटी दोनशे पन्नास रुपये दहा किलो. गावठी वांगे तीनशे ते तीनशे पन्नास रुपये दहा किलो, सुपर क्वालिटी. क्वालिटी पाहू शकता. हिरवी काकडी सुपर क्वालिटी दोनशे पन्नास ते तीनशे रुपये दहा किलो. भेंडी सुपर क्वालिटी तीनशे ते तीनशे पन्नास रुपये दहा किलो. दुधी भोपळा एकशे पन्नास ते दोनशे पन्नास रुपये दहा किलो. गवार सुपर क्वालिटी पाचशे रुपये दहा किलो.
गवार मीडियम क्वालिटी चारशे रुपये दहा किलो. जाड गवार दोनशे ते तीनशे रुपये दहा किलो. पावटा तीनशे ते चारशे रुपये दहा किलो. गोळा बीट ओव्हर साईज बीट दोनशे रुपये दहा किलो. मीडियम क्वालिटी बीट एकशे साठ रुपये दहा किलो. बुगी बीट पंचवीस रुपये दहा किलो. बुगी बीट दोनशे. बीट सुपर क्वालिटी दोनशे एक्कावन्न रुपये दहा किलो. बीट दोनशे अठरा रुपये दहा किलो. बदला बीट साठ रुपये दहा किलो. राजमा तीनशे ते चारशे पन्नास रुपये दहा किलो. चवळी तीनशे पन्नास ते चारशे रुपये दहा किलो. मका सुपर क्वालिटी शंभर ते एकशे वीस रुपये दहा किलो. फरशी तीनशे ते पाचशे रुपये दहा किलो. शिमला मिरची, ढोबळी मिरची तीनशे ते चारशे रुपये दहा किलो. हे बाजारभाव दहा किलो याप्रमाणे आहेत. बाजारभाव रोजच्या रोज कळवले जातील. धन्यवाद.